नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? आज आमच्या नणंदबाईचा पंचवीसावा लग्नाचा वाढदिवस आहे. त्यासाठी आम्ही सगळेजण एका नवीन ठिकाणी आलेलो आहोत. तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडवरूनच कळत असेल की मानसी आज कुठेतरी फिरायला आलेली आहेच. तर आम्ही हा खास बड्डेसाठी विला बुक केलेला आहे. तर मी तुम्हाला तो विला दाखवते कसा आहे तो. स्टे ट्यून. हे बघा, माझा मुलगा अर्णव, नेहमी तुम्ही विचारत असता, लाईव्हमध्ये कधी कधी येतो, व्हिडिओमध्ये पण कधीतरी असतो. हे मिस्टर. मग ॲक्च्युली मी तुम्हाला इथूनच पहिला हॉल तुम्हाला दाखवते. हा बघा, खेळायला अर्णवने काही सामान आणलेलं आहे. इथे दोन सोफा, हे डायनिंग टेबल आहे.
अजून लोक यायची बाकी आहेत बरीचशी.
बर, आमची फुल फॅमिली येणार आहे. इथे एक आम्हाला छोटंसं किचन मिळालेलं आहे, ओव्हन आहे, फ्रीज आहे. हा आहे पहिला बेडरूम
अटॅच बाथरूम.
बघा, विथ अटॅच बॅड बाथरूम. खूप छान विला आहे.
हा आहे सेकंड बेडरूम.
इथे एक टॉयलेट दिलेला आहे. सेकंड बेडरूम
हा व्ह्यू दाखव.
खूप भारी आहे, खूप भारी आहे. सगळ्यांची कमेंट येतीलच आता. मानसी ताई जाम खुश झाली असेल फिरायला जाताना. चला आता मी तुम्हाला पुढचं पण दाखवते. इथे आहे अजून एक तिसरा बेडरूम.
हा छोटा बेडरूम आहे पण खूप छान आहे, खूप सुंदर आहे. आणि बाल्कनी पण आहे. बाल्कनीमध्ये पण संध्याकाळी आपण मस्तपैकी एन्जॉय करू शकतो. ते ओपन होत नाही वाटतं.
नंतर ओपन करूया त्याच्यात.
आणि इथे आहे पूल.
पूलला जाण्याचा रस्ता दुसरीकडनं आहे. एक मोठा मिरर सुद्धा दिलेला आहे आम्हाला मेकअप करण्यासाठी. किती छान आहे हा. हे बघा, इथे आहे हा मस्त पैकी मोठाच्या मोठा पूल, जिकडे आता आम्ही सगळे एन्जॉय करणार आहोत. आता फुल फॅमिली येईलच. इथे पण एक आरसा दिलेला आहे आणि हा बाहेरचा नजारा बघून घ्या तुम्ही. हॅलो हॅलो, हॅलो. अर्णवने मज्जा करायला सुरुवात झालेली आहे. अर्णव अर्णव पण खूप खुश आहे. अर्णव, हाय कर सगळ्यांना.
हाय.
किती सुंदर ठिकाण आहे बघा. तर आजचा हा ब्लॉग आमचा विला दाखवण्यासाठी होता. तुम्हाला विला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून नवनवीन ब्लॉग येणार आहे तर ते सुद्धा बघत राहा.